Devidas Shinde, I learn 3 standard, ZP School, Ichori. आज मी शेरास सव्वा शेर या धड्याचा पाठ सांगणार आहे. एक नाना काका, ते शेतात घुंगरू काठी घेऊन फिरत होते. ते कानी असे त्यांचे पीक पाहत होते. पीक सुंदर निघले होते त्यांचे, पण त्यांना दिसले एका जाग्यात उंदीर. मग त्यांनी एक युक्ती सोचली. मग त्यांनी युक्ती सोचली की एक त्यांनी खोल गड्डा केला आणि त्याच्यात एक ड्राम टाकला आणि त्या ड्रामात पाणी भरले त्यांनी. आणखीन त्याच्यावर त्या ड्रामापाशी एक अशी लाकडाची पाटी ठेवली, त्याच्यावर गरम गरम भजे ठेवले. त्या गरम गरम भज्यांचा वास आला त्या उंदराला. मग ते उंदीर त्या वासाने ते आले. मग ते आले, त्याचा भार त्या पाटीवर गेला. मग ती पाटी उभी झाली. मग ते उंदरे सगळे पडले आणि ते मरून गेले. मग डबल उंदराला युक्ती सुचली आणि उंदीर म्हणाल, उंदीराने युक्ती केली की आपण ती एक, दोन, तीन असे खाली एका साईडनं राहू आणि एक, दोन, तीन असे जात राहू, मग आपल्याला आपण पडायचं नाही. मग ते उंदीर काका, ते नाना काका कानी आले वावरात. ते त्यांना दिसले की उंदीर सगळे मेलेले आहे, पण एक बी उंदीर याच्यात पडला नाही, एक बी उंदीर याच्यात मरला नाही पाण्यात पडून. तर त्यांनी मग संध्याकाळी बी तिथेच राहिली झाडाच्या मागं लपून. मग त्यांनी पाहिली उंदराची युक्ती अशी आहे. मग त्यांनी कपाळावर हात मारला आणि ते मग शेरास म्हणजे नाना काका आणि सव्वा शेर म्हणजे उंदीर.
त्याला बोलते का?